आपण पाहताय ChangbhalaNews. कराडच्या Malakapur शहरात गणेश आगमनामुळे पुणे बेंगलोर महामार्गावर काल रात्री तब्बल पाच ते सहा तास वाहतूक ठप्प झाली. हजारो प्रवासी अडकले, वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या आणि नागरिक अक्षरशः हैराण झाले. हीच वाहतूक कोंडी आता राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आली आहे, कारण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कोल्हापूरचा दौरा रद्द करून कराडमध्येच मुक्काम करावा लागला. इतकंच नव्हे तर प्रोटोकॉल सोडून अधिकाऱ्यांना मध्यरात्री बोलावल्याने अजितदादाही नाराज झाले. या प्रकरणी Malakapur च्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी गणेश मंडळाच्या अध्यक्षासह ट्रॅक्टर चालक, डीजे साऊंड सिस्टीम चालक अशा सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यंदाच्या गणेशोत्सवात Karad उपविभागात सार्वजनिक मंडळावर दाखल झालेला हा पहिला गुन्हा ठरला आहे. परंतु मोठा प्रश्न असा आहे, परवानगी घेऊन झालेल्या मिरवणुकीदरम्यान वाहतूक कोंडी झाली तर जबाबदारी फक्त सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांचीच का? महामार्गावरील इतर वेळी होणाऱ्या वाहतूक कोंडीवेळी अशी कारवाई पोलिसांकडून का होत नाही, असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करू लागले आहेत. महामार्गावरची वाहतूक कोंडी, अजितदादांचा कराडमधील मुक्काम आणि सार्वजनिक मंडळावर दाखल झालेला गुन्हा यामुळे Karad राज्यात चर्चेत आलंय, हे मात्र नक्की खरं. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा ChangbhalaNews.